धृतराष्ट्र, दुसऱ्याचं राष्ट्र पकडून ठेवण्याचो तत्पर असतो त्याला धृतराष्ट्र म्हणतात. आणि दुर्योधन ज्याची दुसऱ्याच्या धनावर नजर, तो आहेत की नाही असे बी आहेत की नाही? खरं सांगा. म्हणजे आपलं नसताना दुसऱ्याचं आपल्याला भेटलं पाहिजे अशी स्थिती जिथं होती तिथं महाभारत घडतं. आणि आपलं असून दुसऱ्याला द्यावं असं वाटतं तिथं रामायण घडतं. अ पाच भावांचं होतं, द्यायला काय प्रॉब्लेम होता, पण नाही दिलं, नाही दिलं. शेवटी युद्ध झालं. युद्ध बघा काळ कसा बदलतो. कधी पापाचं खायचं नाही, पापाचं खाल्लं ना पापाला भ्यायचं. परमार्थाचा खरा तो अधिकारी जो पापाला भीतो. पापाचं खाल्लं की अंगाचे सालटे काढून बाहेर निघतं, सालटे. काळ बदलतो, फार दिवस लागत नाही. ज्या धृतराष्ट्राच्या भगवान श्रीकृष्ण पाया पडत होते, कारण तो संपूर्ण सम्राटाचा राजा होता, सत्ताधारी होता, इतका वाईट होता. भर सभेमध्ये एका राजकुमारीचं त्यानं वस्त्रहरण केलं. केलं की नाही? साधी होती का ती? पाची पांडवांची पत्नी होती. पण तो धृतराष्ट्र बाप म्हणणारा भर सभेत होता की नाही? एक शब्द सुद्धा बोलला नाही. भावाची सून काय ना आपली सून काय? शेवटी आपल्या घरची कोण होती ती? लक्ष्मी होती की नाही? आणि त्याच्या शेजारी बसणारी ती गांधारी, जिने डोळ्यावरती पट्ट्या बांधल्या होत्या, डोळ्या असून सुद्धा जी आंधळी होऊन बसली होती, तिला द्रौपदीचं वस्त्र हरण होत असताना त्या द्रौपदीच्या किंकाळ्या ऐकू येत नसतील काय? एक स्त्री असून दुसऱ्या स्त्रीचं दुःख ओळखू शकली नाही. पाप आहे पाप. शेवटी वेळ अशी आली, बदलतो काळ, वेळ अशी आली, युद्ध झालं. युद्धामध्ये पांडवांचा बाल सुद्धा बाका झाला नाही. म्हणजे कौरव होते ना, ते शंभर कौरव युद्धात शंभर मुलाचा बाप आहे हो, मेले ना शंभर मुलं. बघता बघता डोळ्यासमोर शंभर मुलं मेले हो. आणि मग शेवटी जेवायला खायला कुणाकडं? म्हातारपणामध्ये पांडवांकडं. आता पांडवांकडं जेवायला खावायला गेला, युद्ध संपलं आणि प्रत्येकाकडे एक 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 पद गेलो. पण भीम होता ना, भीम पैलवान होता, त्याच्याकडे एक बी पद नाही. आणि रिकाम मन सैतानाचं घर, हे आडबंग पैलवान. मग ते ते धृतराष्ट्राला म्हणायचं, ए म्हातारिया, आयुष्यभर आम्हाला त्रास दिला, मरतेपणी कसा आलाय गिळायला आमच्याकडं. कोणाला म्हणायचा?
तुला एक सांगू का, तू हे मुलं कसे कसे मारले सांगू का? आता पैलवानी याला काय दुःख आहे का? कोणाची कशी छाती फोडली, कोणाची कशी मांडी फोडली, कोणाची कशी मान मोडली, रोज एक एकाचं मरण सांगायचा. आता म्हातारपणामध्ये कोणत्या बापाला पुत्राचं मरण ऐकू वाटन हो? ते वैतागलं म्हातारं. आणि ह्या भीमाची तक्रार जो शांत स्वभावाचे युधिष्ठिर आहे, धर्मराज आहे, त्यांना सांगितली. धर्मराज म्हणे मी सांगतो भीमाला, भीमा भीमा उद्यापासून धृतराष्ट्राला काही म्हणायचं नाही. ठीक आहे, मग उद्यापासून ना, उद्यापासून नाही म्हणत, माझ्या भावाला तक्रार करतो होय तुला उद्यापासून नाही पण संध्याकाळपासून. उद्या संपली की संध्याकाळ चालू होती, म्हणजे दिवसा सांगत नसं. उद्या म्हणजे काय आहे? दिवस आहे, पण संध्याकाळ तर नाही म्हणला भाऊ, म्हणजे संध्याकाळी सांगायचा. शंभर मुलं तीन महिने गेले सांगता सांगता, आणि पुत्राचं मरण कोणाला ऐकू वाटन हो? शेवटी ते वैतागलं वैतागलं आणि निम्म्या रातचं युधिष्ठिराला धर्मराजाला कोणालाच काहीच न सांगता जंगलात निघून गेलं. आंधळ आहे, आंधळ जंगलात निघून गेलं. ते अजूनही चंडिका अरण्य आहे, असं काटेरी वन आहे, त्या वनाला आग लागलेली होती, आग. आणि आंधळ आग लागलेल्या वनात गेलं आणि होरपळून मेलं, जिवंत होरपळून मेलं. हे कशाने झालं? कशाने झालं हे? केले कर्म झाले.
केले कर्म झाले तेचे भोगाले, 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 केले कर्म झाले तेचे भोगाले,
केले कर्म झाले तेच भोगाले, केले कर्म झाले तेच भोगाले.
उपजले मेले ऐसे किती, ऐसे किती, उपजले
मेले
ऐसे किती, ऐसे किती,
उपजले मेले आयुष्य किती, आयुष्य किती.
हरिमुखी गाता हर पली चिंता, हरिमुखी गाता हर पली चिंता, हरिमुखी गाता हर पली चिंता.
हरिमुखी गाता हर पली चिंता.
हरिमुखी गाता हर पली चिंता, हरिमुखी गाता हर पली चिंता, हरिमुखी गाता हर पली चिंता, हरिमुखी गाता हर पली चिंता.